नमस्कार मित्रांनो, तुझ्यासाठी आणि तुझ्या संग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, तेजा जो आहे तो आता हॉटेलवर जाऊन वैदेहीला प्रपोज करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तेजा एका ठिकाणी रडत बसलेला असतो. तर त्याचा मित्र त्याला सांगतो की हॉटेलवर जायचं आणि वैदेही वहिनींच्या समोर उभं राहायचं आणि त्यांना प्रपोज करायचं. तर आता तेजा तेच करतो. तेजा हॉटेलमध्ये जातो, वैदेहीचा हात पकडतो आणि म्हणतो की तुम्ही माझा गावलेला थार आहे, तुम्ही मला लय आवडता. तर मित्रांनो, असं म्हणतो आणि गुडघ्यावर बसून वैदेहीला प्रपोज करतो. तर मित्रांनो, आता वैदेही याच्या या अशा वागण्याला होकार देईल का? तेजाच्या प्रेमाला होकार देईल का? तर मित्रांनो, मालिका आत्ता सुरू झाली त्यामुळे लगेचच ती होकार देणार नाहीये असं वाटतंय. पण मित्रांनो, आता एकदा का थोडं हळूहळू प्रेम व्हायला लागलं की वैदेही देखील त्याला होकार देऊन टाकेल. तर तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.